अजंग येथे अक्षय तृतीयेनिमित्त भरणारा ग्रामदैवत भवानी मातेचा यात्रोत्सव भक्तिमय उत्साहात पार पडलाय. यात्रोत्सवात शतकोत्तर उज्ज्वल परंपरा असून नवस फेडण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येत गर्दी केली होती. गावापासून पूर्वेला साधारण एक किलोमीटरवर मालेगाव नामपूर रस्त्यालगत भवानी मातेचं मंदिर आहे. या मंदिरात दरवर्षी अक्षय तृतीयेस पारंपरिक यात्रेचे आयोजन करण्यात येते. यंदा शुक्रवारी मध्यरात्री बारा वाजता श्रीराम मंदिरापासून ध्वजाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यात्रा काळात मंदिरात देवी भक्तांनी नवस फेडण्यासाठी तर पंचक्रोशीतून ग्रामस्थांनी जत्रा पाहण्यासाठी गर्दी केली होती. यात्रोत्सवात श्रीफळ, फुले, हार, पेढे, खाद्यपदार्थ, विविध प्रकारच्या खेळण्यांची दुकाने, रहाट पाळणे लावण्यात आले होते. रात्री नऊ वाजता मनोरंजनासाठी रवी अजनाळेकर यांचा लोकनाट्य तमाशा झाला. दुसऱ्या दिवशी शनिवारी कुस्त्यांची दंगल झाली. त्यात मालेगाव, नांदगाव, सायगाव, तळवाडे, आंबेवाडीसह ठिकठिकाणच्या नामांकित पहिलवानांनी सहभाग घेतला होता. विजेत्या कुस्तीपटूंना रोख बक्षिसे देण्यात आली. वडनेर खाकुर्डे पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक यांच्या मार्गदर्शनात पोलिसांनी यात्रा काळात चोख बंदोबस्त ठेवला होता.
गावचे सरपंच ज्ञान ज्ञानदेव नाना पवार, उपसरपंच बच्चाव साहेब डमी म्हणजे ते आमची पोरगी आहे उपसरपंच यांच्या बच्चावताई, सन्माननीय सगळे सदस्य व गावातील तरुण मित्र मंडळ, आपल्या सगळ्या तमाशाच्या कार्यक्रमात व कुस्त्यांच्या दंगलीत आपल्याला आपल्या वडनेर पोलीस स्टेशनचे सगळे डिपार्टमेंटने आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. त्याचप्रमाणे आपला तरुण वर्ग पण सगळ्यांनी शांततेत तमाशाचा व कुस्त्यांच्या दंगलीचा कार्यक्रम सगळ्यांनी शांततेत पार पाडला. त्या सगळ्यांचं अजंग ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच यांच्याकडनं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे सालाबादाप्रमाणे आपण जे कुस्त्यांची दंगल आणि तमाशाचा कार्यक्रम व्यवस्थित पार पाडला, तसाच या यापुढेही आपल्या गावाचं कधीच नाव खराब होणार नाही असे सगळ्यांनी सहकार्य करून आपण दरवर्षी अशाच प्रमाणे कार्यक्रम घेत जाऊ अशी मी गावातर्फे विनंती करतो.
बोलू का? हां. भवानी मातेची यात्रा भरते. सगळ्यांनी आपल्या ग्रामपंचायतीला सहकार्य केलं, त्याबद्दल मी सगळ्यांचा आभार मानतो आणि थांबतो.
वर्षी आपल्या इथं भवानी मातेची यात्रा भरण्यात आलेली आहे. या यात्रेच्या निमित्ताने आज अ, हा तमाशा आपण ठेवलेला आहे आणि त्या तमाशाची हाजरी आज अ, चार वाजेला संपन्न झालेली आहे. आणि म्हणून आमचा हा भवानी मातेचा यात्रेचा हा उत्सव अतिशय थाटामाटात मोठ्या उत्साहात पार पडत आहे. याला.